नमस्कार, एल्गार न्यूजमध्ये आपले स्वागत. मिरज तालुक्यातील म्हैसाळ येथे विजेचा शॉक लागून 3 जणांचा मृत्यू तर एक जण जखमी. मिरज तालुक्यातील म्हैसाळ येथे विजेचा शॉक लागून वनमरे कुटुंबातील 3 जणांचा मृत्यू झाला तर एक जण जखमी झाला असून त्याच्यावर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. ही घटना रविवारी सकाळी घडली. या घटनेने म्हैसाळ गावावर शोककळा पसरली आहे. प्रदीप श्रीकृष्ण वनमुरे वय 35, पारसनाथ वनमुरे वय 40, शाहीराज पारसनाथ वनमुरे वय 12, सर्व राहणार म्हैसाळ अशी मृतांची नावे आहेत. तर हेमंत वनमुरे वय 15 हा जखमी झाला असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की म्हैसाळ येथील सुतारकी माळ परिसरात वनमोरे कुटुंबियाची शेती आहे. शेतात पाणी पाजण्यासाठी पारसनाथ वनमुरे गेले होते. यावेळी विजेची वायर तुटून शेतात पडली होती. त्यामुळे पारसनाथ वनमुरे यांना शॉक लागून त्यांचा मृत्यू झाला. यावेळी त्यांचा मुलगा शाहीराज वनमुरे हा पारसनाथ यांच्याकडे गेला असता शाहीराज यालाही शॉक लागला. प्रदीप वनमुरे हे घटनास्थळी जात असताना त्यांनाही शॉक लागून मृत्यू झाला, तर हेमंत वनमुरे हा जखमी झाला. घटनास्थळी मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी यांनी भेट देऊन माहिती घेतली. सर्व मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आले आहेत. अधिक तपास मिरज ग्रामीण करीत आहेत.
रवींद्र शंकर वनमोरे, राहणार म्हैसाळ आणि मयत झालेल्यांची नावं पारिशनाथ मारुती वनमोरे आणि ते सतीश धाकट्याचं काय गेलेली खाली त्यांनी वैरण काढायला गेले होते आणि ते शॉक लागला. एकटा गेला पुढं, ते धरला म्हणताना ते लहान पोरगं पळत गेलं तिथं, बाप्पा का पडलाय म्हणून ते वरडलं पोरगं. वरडल्यानंतर दुसरा भाऊ पळत गेला आणि त्याला पण करंट लागला. ते तिघंजण बी तिथं हे झाले आणि ते चौथा होता तो जरा म्हणजे हे आहे, जखमी आहे, जरा सिरियसमध्ये आहे ते. नाही, MSCBला तक्रार दिली नव्हती.